नमस्कार मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण S Q A A F म्हणजे स्कॉपला कसं लॉग इन करायचं याविषयीची माहिती पाहिली. या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या मानकाची माहिती कशाप्रकारे भरायची याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. आपण या ठिकाणी मानक क्रमांक एक्कावन्नची माहिती भरणार आहोत. त्यासाठी मानक क्रमांक एक्कावन्नवर मी क्लिक केलं आणि त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन झालं. वर का ज्या सूचना आहेत त्या सूचना आपण वाचू शकता आणि त्यामध्ये या मानकामध्ये शाळेमध्ये आवश्यकतेनुसार प्राचार्य, मुख्याध्यापक, कर्मचारी आणि प्रशासनाशी प्रशासनासाठी पुरेशी जागा आहे असं हे मानक आहे. आणि यामध्ये खाली चार स्तर आहेत. तर हा पहिला स्तर आहे शाळेमध्ये मुख्याध्यापक कार्यालय आहे. जर आपल्याकडे मुख्याध्यापक कार्यालय असेल तर या स्तरामध्ये आपण आपली माहिती भरू शकता. त्यानंतर दुसरा स्तर आहे मुख्याध्यापक, शिक्षक व शाळेमध्ये प्रशासकीय कर्मचाऱ्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे. हा दुसरा स्तर जर पार करत असाल तर या स्तराला क्लिक करून आपण त्याचे पुरावे जोडू शकता. आणि तिसरा आहे मुख्याध्यापक कार्यालय व्यतिरिक्त शिक्षकांसाठी व कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र कक्ष उपलब्ध आहे. त्यानंतर चौथा आहे मुख्याध्यापक कक्ष व इतर कक्ष स्वच्छ, सुंदर, आकर्षक व कलात्मकदृष्ट्या सजवलेले आहेत. माझे कार्यालय सुंदर कार्यालय. शा त्यानंतर दोन आहे शाळेचे कार्यालय I C टीने सज्ज आहे. कार्यालयामध्ये शालेय समित्यांचे फलक लावलेले आहेत. अशा प्रकारचे जर सगळे वरील चारही स्तर प्रमाणे जर आपलं कार्यालय असेल तर आपण चार स्तर निवडावा. जर वरील तीन लागू होत असेल तर तिसरा स्तर निवडावा. आता समजा माझ्या शाळेमध्ये दुसऱ्या स्तरापर्यंत लागू होतात आहेत, म्हणजेच मुख्याध्यापक, शिक्षक व शाळेमध्ये प्रशासकीय कर्मचाऱ्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे. आता यानंतर आपल्याला या ठिकाणी पुराव्यादाखल जे आपल्या ड्राईव्हवरती फोटो अपलोड केलेले आहेत त्याची लिंक टाकायची आहेत. आता आपण आपल्या ड्राईव्हमध्ये फो आपले जे फोटो आहेत, पुरावे आहेत ते कसे अपलोड करायचे याविषयीची माहिती पाहूयात. यासाठी आपल्याला आपल्या कार्यालयाचे फोटोची गरज आहे. या ठिकाणी मी दोन फोटोज घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे फोटो मी कॅम स्कॅनर ह्या ॲपद्वारे पी डी एफ स्वरूपामध्ये करणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता ते फोटो मी कॅम स्कॅनरला घेतले आणि हे दोन्ही फोटो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आहेत. त्यानंतर हे दोन्ही फोटो सिलेक्ट करूया आणि त्यानंतर शेअर या टॅबवरती क्लिक करून शेअर पी डी एफ याला टच करा आणि त्यानंतर ही पी डी एफ आपण आपल्या ड्राईव्हवर अपलोड करू शकता. तर ती मी डायरेक्ट आप माझ्या ड्राईव्हवर अपलोड करतो आहे.
इथं सेव्ह केल्यानंतर जी आत्ताची पी डी एफ आहे ही माझ्या गुगल ड्राईव्हला अपलोड झालेली आहे. आता तिथून आपण त्याची लिंक कशी कॉपी करायची हे पाहूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात जे फोटो आपण पी डी एफ स्वरूपामध्ये केले होते ही पी डी एफ या ठिकाणी आले आहेत. यानंतर आपण हवं तर या पी डी एफला नाव देऊ शकता. इथं टच करा, त्यानंतर रिनेमला जा आणि रिनेमला जाऊन आपण कार्यालय अशा प्रकारचं नाव देऊया, म्हणजे आपल्याला ओळखायला बरं पडेल. कार्यालय आणि रिनेमला टच करा. आता आपल्याला ही ह्या फोटोची लिंक तिथं कशी पेस्ट करायची हे पाहूयात. सध्या तीन डॉटला पुन्हा एकदा क्लिक करा. सगळ्यात आधी मॅनेज ॲक्सेस ॲक्सेस म्हणजे आपल्याला परवानगी द्यावी लागेल ही लिंकवर आपण जिथं अपलोड करतो आहे त्यांना ती पाहता येईल यासाठी. पण मॅनेज ॲक्सेसला क्लिक करा. मॅनेज ॲक्सेसला क्लिक केल्यावर आता हे रिस रिस्ट्रायक्टेड आहे, म्हणजे ही लिंक जरी आपण भरली तरी ती कोणी पाहू शकत नाही, तर ती आपल्याला बदलावी लागेल. तिथं चेंज करा. चेंजमध्ये any one with the link म्हणजे जो कोणी हे लिंकला टच करेल तो ती फाईल पाहू शकतो. अशा प्रकारे केल्यानंतर पुन्हा पेजवर या आणि इथं पुन्हा तीन डॉटला टच करा आणि कॉपी लिंक या ठिकाणी हा जो ऑप्शन आहे त्या कॉपी लिंक ऑप्शनला क्लिक करा. कॉपी लिंक ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा सुरुवातीला जिथं आपण ही माहिती मानकांची भरत होतो त्या पेजवर जायचं आहे. या पेजवर समजा माझ्या शाळेमध्ये मुख्याध्यापक कार्यालय आहे, मुख्याध्यापक, शिक्षक व शाळेमध्ये प्रशासकीय कर्मचाऱ्यांसाठी पुरेशी जागा आहे, हे दोन्ही स्तर लागू होतात. तिसऱ्या स्तरासाठी मुख्याध्यापक कार्यालय व्यतिरिक्त शिक्षकांसाठी व कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र कक्ष उपलब्ध नाही, त्यामुळे मी दोन हा स्तर सिलेक्ट केला आहे. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपण जी आता लिंक कॉपी केली ती लिंक या ठिकाणी पेस्ट करायची आहे. बघा इथं मी पेस्ट केल्यानंतर इथं सबमिटचा टॅब आला आहे. जोपर्यंत आपण इथं लिंक पेस्ट करत नाही तोपर्यंत इथं सबमिटची टॅ टॅब ओपन होत नाही. आता मी इथं सबमिट केल्यानंतर माझं हे मानक पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारे आपण प्रत्येक मानकाचे पुरावे गुगल ड्राईव्हवर अपलोड करायचे आहेत आणि त्याची लिंक त्या त्या मानकामध्ये पेस्ट करून आपल्याला ही माहिती भरायची आहे. धन्यवाद.